झाली बरं काय आमची तयारी. अं, फक्त राहिले तुमच्या वहिनीच्या बांगड्या वगैरे घालायला हातात तेवढंच. त्रिशा दाखव ग तुझ्या बांगड्या, तुझ्या हात दाखव. अगं आत्यांना दाखव बांगडी, काकांना दाखव. हा हा, लाजू नको लाजू नको. कशी नाचणार तू तिथं? डान्स करून दाखव, दाखव डान्स करून, अशी अशी डान्स करून दाखव. नाही का दाखवणार? <clears throat> मग झालंय आता. कसं आहे माहितीये का, तिनं आपल्या मर्जीनं खूप वागली आहे. <clears throat> म्हटलं जाऊ दे, जाऊ सकाळ सकाळीच. सात वा तिनं पाचला तर सगळं करून ठेवलं होतं, सगळा नाश्ता फिष्टा सगळं रेडी. जायचं म्हटलं तिकडं तिनं कधी बनवलंय काय माहित. साडेसहाला तर नाश्ता पण झाला आमचा. आता सात वाजत आल्यात, निघणारच आहे. तिला ते तिला म्हटलं घाल इथंच बांगड्या म्हटलं हातात, ती तशीच ठेवणार होती तिथं घालायला वाटतंय. म्हटलं घालून घे, कशाला आपण खर्च करायचा आणि लोकांची वावा करायची. इथं तू घालून आली का नाही काय नाही, हात चांगलं पण दिसावं ना. साडेतीस ठेवणार आहे का दुसरी? होय, त्यांना एक्स्ट्रा बांगड्या दिल्यात का नाही का? यात फुटल्या तर मग ते पण तसे मागं टाकायचे होते ना ग एक एक, ते तुझ्याकडे आहे ते तसले. साधा सिंपलच लोक आवडतंय तिला, त्यामुळे साधा सिंपलच झालेलं. ए हातात न कर, येडच आहे बघतोय. चिमणी लय आमची खुश आहे, फक्त दुःखी आहेत म्हणजे याने कधी लवकर त्यांना करमणार नाही ना. आता बाबांना कसं आहे की लेकरं असले घरात मन लागतंय. मग आता आम्ही सगळेच चाललोय, मग शांतच होणार ना वातावरण. त्यामुळं तरी मी येणार आहे परत अं, चार साडेचारला. त्यांना सांगितलंय मी येईल परत, नका हे करू म्हणून. मला आश्चर्य वाटला, तिनं कधी उठलो आणि कधी बनवला की डायरेक्ट मला म्हणले उठा उठा आंघोळ करा. म्हटलं उरकाय लागले वाटतं. बघतो तर काय आंघोळ कराय बाहेर गेलो ना, तिचं सगळं झालेलं होतं. काल मी झोपलेलो बरं काय, अं, धाराशिवून परत आल्याच्या नंतर माझ्या हातावर ही मेहंदी काढत बसली होती. पुन्हा मला समजलं की अं, मेहंदी काढायला होती, तर ते अर्धा हात पण झालेलं होतं. म्हटलं आता काढलंय ना, राहू दे म्हटलं, जाऊ द्या काय आता तिच्या पण मनासारखं आपण वागायला पाहिजे. छान दिसतंय ग. दाखव इकडं अशी बघू, हात अशी कर बरं. ताई ताईंना विचारू कशा वाटायला. छान वाटायला.
जरासं काही नवीन वेगळं, म्हणजे सतत तर तशा पांढऱ्या टाकताय ना तुम्ही मन्यावाल्या, बरोबर ना? मग हे असं कधीतरी वेगळं पण घातलेलं बरं आहे त्रिशासाठी. अजून त्रिशाच्या दीड डझन बांगड्या तशाच आहेत, म्हटलं फुटल्या केल्या तर लागतील. हा
विजय.
आचोदी का? छान छान.
बेटा बंगडी पुढे छान दिसाल.
हा दे तुझ्या बांगड्यांची पप्पी घेतो. पप्पी दे की बांगड्यांची. अगं दे.
म्हणतो तुमचं मना
इकडं पण का हे मला काढताना मी सांगितलंय पुन्हा. चिमणी माझी.
भुरवडून गेली.
I love you Trisha.
काय मागणं मग
नाही रे बाबा, आम्ही कशाला कोणाला बोलावं ना करावं,
फुलपाखरू माझी कसा विसरू ग तुला.
पण कशाला आम्ही बोलावं? आम्ही चाललोय अं, दोघं आमचं आम्ही गोडीनं गोडीनं जाऊ, गोडीनं त्रिशा आणि मी डान्स करू आणि येऊ.
घेऊ. चालू हो
I love you Trisha, I love you बच्चा. अयो अशी पडली नाही दोन चारदा, हात मोकळा होतोय उद्यापर्यंत.
आला बिट्टू बच्चा.
हा, फोडू नको बांगड्या हो. हा. हा, चला आत्यांना पप्पी दे एक गोड गोड अशी द्या. आत्यांना पप्पी द्या, आत्यांना पप्पी द्या. दे की. काही जण म्हणतात मला, रोहन पण तुमचाच मुलगा आहे ना, त्याला का व्हिडिओत नाही बोलाय देत तुम्ही, तो का बोल नाही बोलत? कसं आहे की तो कॅमेरामॅन आहे ना, मग कसा बोलणार? आम्ही ज्या वेळेस व्हिडिओ काढतोय ना समजा कॉमेडीचा वगैरे, मग याला जरा डायलॉग लक्षात राहतात कोणाला, आर्यनला, म्हणून त्याला आम्ही अं, मध्ये घेतो. आणि रोहनला डायलॉग लक्षात राहत नाही, त्यामुळे आम्ही त्याला कॅमेरामॅन बनवतो. बरोबर ना रे?
हा.
कॅमेरा मागची म्हणजे पडद्याआडची मेहनत कोणाची आहे? तुझी, आणि पडद्यासमोर आमची. तसं आहे, तो पकडत असतोय मोबाईल आणि आम्ही ब- बनवतो. बरोबर ना ग चिमण्या? चालाय चला चलाच करायली. कान माझा दुखायलाय ग, काही झालंय का तिथं वेगळं? हा ही बाली आहे ना उशीत अडकलेली, असा एक कोणा का कोपरा तिचा असा उशीत अडकला, असा उठलो मी की ओढलं गेलं.
दिसाचा पटकन पैसा गप्पी पप्पी
थोड्या मोठ्या झाल्या ना, तो गजरा टाकायचा की मग. तो हे आहे बघ रेडीमेड, तो डोक्यात केसात. हा मग आता काय तिथं जाऊन कधी घालत बसणार आहे आता, तिथं तिच्या कामात लागणार ती.
बुरवडून गेली.
तिथे एक छोटीशी म्हणजे अशी काही एक हे असते रूढी परंपरा की बाबा नवरदेवाला ते काही बहिणी फिणी मिळून असं घराबाहेर काढतात वाटतंय.
फॅमिली
मग आज नवरी येणार, आज पुन्हा हळद वगैरे लागणार, तो पुन्हा आज यांनी काढलं ना घराबाहेर, पुन्हा लग्न होऊपर्यंत त्या घरात तो जात नसतोय, असं काही एक रीतिरिवाज असतोय. त्यामुळं लवकर चाललोय आम्ही. नाही पण रात्री जायला पाहिजे होतं आम्ही, पण पुन्हा अजून विचार केला हे पोरं तिथं काही शांत बसत नाहीत, तिथं मग दुसरे पण बारके पोरं असतात हिच्या बहिणीचे वगैरे, मग यांचं ते वादविवाद झाला ना, मग मला पण नाही आवडत.
घरात गेलं की माणूस वापस येत नाही.
यांनी समजा काही एखादं त्यांना बा आता लहान आहेत त्यांचं होत जात राहतंय, पण मोठे पण लोक त्यात सिरियस होत्यात, मग यांनाच म्हणतात तुम्हाला वळण नाही, हे नाही, ते नाही, मग आवडत नाही आम्हाला. त्यामुळे हीच म्हणायला लागली, स्वतः तिच्या पप्पाला बोलली की नाही आम्ही येऊ म्हणले चार तारीखला, उगं पोरं आमच्या आगाव आहेत, सारखं उगं तिथं गोंधळ करत बसण्यापेक्षा काय आम्ही एका रात्री दाखवा अशी दोन्ही हात जोडून पूजा. तीन त्रिक नऊ, तीन चौक,
तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन संग अठरा, तीन आठ तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस.
याला म्हणलं तेराचा पाडा म्हण सकाळी, मी मला म्हणतोय विसरलोय मी. हे
तेरा तेरा तीन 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 चार चार चौक बावन्न, तीन पाच पासष्ट, तेर संग अठ्ठ्याहत्तर, तीन सात एकोणनव्वद, तीन आठ एकशे त्र्याण्णव, असं तेरा दहा एकशे तीस. बैत
तू कसा म्हणला मग विसरलाय म्हणून? बरोबर म्हणला का रे, अरे मलाच येत नाही रे तेराचा पाडा,
पंधराचा पाडा
सांग बरं.
मला येत, तुला येत असं.
अरे गप की काय पण कसं करायला लागला,
हा हा पुणे
अजून बसतात त्यामध्ये. होय ग? हिला काय विचारलं मी, तुला पटलं का ग माझं, म्हणजे असं मी बोललेलो की इथंच घालून टाक बांगड्या वगैरे, इथंच हातात भर म्हणून, म्हणते पटलं मला, एका बाबतीत पटलं आणि एका बाबतीत नाही, म्हणजे काय नाही पटलं ते सांग बरं.
जोड प्रमाण घाल.
अगं मराठीत बोलायचं ग, पावडर लागलाय की काय? नाही नाही तो ही आहे त्रेशाचा काय तो
खीर बाबू एक दोन
दहा बारा तर मोजेली, विसरूनच चालली होती, विसरायला लागली माझी किरकिर इकडं. आणि हे पोरं काय तो आर्यन बारका आहे का रे माझ्या मांडीवर बसायला?
रिक्षा बसले.
होय बरोबर आहे, मग ती फुटल्या केल्या की शिल्लक, तिनं पहिलाच शिल्लक घेतल्या होत्या. अरे आर्यन
मला एक तीन आंघोळी भाऊ जाऊ.
घालतो का हातात? चल तुझ्या मापाचे भरून आण मग ग बस ना. हम्म हम्म हम्म.
होईन जवाने मग.
मग असं ग, चार इंचोक सोळा असं मोजायचं की.
उडी
मग अरे तिथं फुटल्या तर तिच्या हातात नाही का टाकायच्या? इथं ठेवून काय उपयोग आहे?
लाली पेरू पेरी पेटिया
मग लय लाली पिळी बंगडी न पेरू पेटिया अंगेरो.
पेरू पेटिया पेटी आयो ओके.
चला चलो.
चलो मारच्या पल्लनी
फोडला बघ ना.
एक
देवपूजा झाली. हम्म, बाबा कुठे गेले? अरे पळ बर दादा बोलायला त्यांना बोलून जावं लागेल ना,
दादा कपडा
त्यांना करमणार नाही आता.
आजी.
बा आमचू चार साडेचार आओ बाटीवन खूप फ्रीज माहित देख. म्हटलं त्यांना जेवण ती करा पुन्हा. फ्रीज मध्ये ठेवलंय मग. आर्यनची चप्पल घे आर्यन पिशवीतून. काय रे बा, हा काय झालं?
माझ्या हातात
आर्यनची चप्पल थोडेसे ब- बारीक रे.
मोठे होईल
<laughs> चप्पल बारीक व्हायलेत तुला मोठे नाही.
बाईक होईल.
अगं ते कशाला घालते?
हा
डान्स मारतो आगोन पडी पडी डान्स निघ.
अहो एवढे डान्सच मारणार आहे बघ तू आता. नाही दाखव. हम्म. चला पुगू पडो दादा.
चप्पल चलो.